सागाव तालुका शिराळा पंचक्रोशीतील महिलांच्यासाठी खेळ पैठणीचा सन्मान सौभाग्यवतीचा मान स्त्री शक्तीचा हा भव्य कार्यक्रम माननीय विजय पाटील आबा युवा मंच मांगले यांच्यातर्फे हजारो माता भगिनींच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. राजेश्वरी नाईक म्हणाले, आपल्या घराला घरपण देताना, हा प्रपंचिक गाडा सांभाळताना महिला नेहमी कौटुंबिक जबाबदारी सक्षमपणे पार पाडत असतात. माहेर सासर यातील त्या भक्कम दुवा असतात. त्यामुळे दररोजच्या धकाधकीच्या जीवनातून काहीतरी मनोरंजनात्मक कार्यक्रम आपल्या महिला भगिनींसाठी व्हावेत म्हणून आज या कार्यक्रमाचे आयोजन विजय पाटील युवा मंच यांनी चांगल्या पद्धतीने केले आहे. यावेळी श्री तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखान्याचे संचालक माननीय विजय पाटील आबा यांनी उपस्थित राहून सर्वांना शुभेच्छा दिल्या. सुप्रसिद्ध निवेदिका तेजस्विनी शहा यांनी कार्यक्रमाचा उत्साह वाढवला. या कार्यक्रमासाठी सौ सुनीता देवी मानसिंगराव नाईक वहिनी, सौ राजेश्वरी रणधीर नाईक वहिनी, सौ तेजस्वी सम्राट महाडिक वहिनी, अनिता संजय नाईक, लक्ष्मी अमित कुंभार, अंजली विजय पाटील, प्रतिभा स अजय पाटील, स्मिता सतीश पाटील, अनिता संजय जाधव, माधुरी अजय जाधव, सावली राजेंद्र पाटील, नंदा सौ संगीता सुनील कनसे, सुनीता वैजनाथ चौगले, वैशाली सुभाष भुयेकर यांच्यासह सागाव पंचक्रोशीतील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. जनतेचा आवाज Satark Live News करिता शिराळा तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र गावडे, मोबाईल नंबर सत्याहत्तर शून्य नऊ अठ्ठावन्न एकोणसाठ साठ.